गडहिंग्लज बसस्थानकावर अल्पवयीन मुलीला छेडण्याचा प्रयत्न, नागरिकांनी आरोपीला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. गडहिंग्लज बसस्थानकावर शाळा सुटण्याच्या सुमारास एका अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिला छेडण्याचा संतापजनक प्रकार घडला. मात्र सतर्क नागरिकांनी आरोपीला रंगेहात पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले. गडहिंग्लज पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी गडहिंग्लजमधील एका प्राथमिक शाळेत शिक्षण घेत आहे. शाळा सुटल्यानंतर ती घरी जाण्यासाठी बस स्थानकावर पोहोचली असता संशयित आरोपी प्रवीण सुरेश देवार्डे, राहणार धबधबा मार्ग गडहिंग्लज, याने तिचा पाठलाग केला आणि तिच्याशी असभ्य वर्तन करण्याचा प्रयत्न केला. मात्र सावधगिरी बाळगत पीडित मुलीने हा प्रकार बसस्थानकावरील नागरिकांच्या लक्षात आणून दिला. नागरिकांनी तत्काळ आरोपीला पकडले आणि त्याला चांगला चोप दिल्यानंतर पोलिसांच्या हवाली केले. गडहिंग्लज पोलिसांनी त्याच्यावर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस अधिकारी रमेश मोरे करत आहेत. या घटनेमुळे शहरात मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त होत असून बसस्थानक परिसरात सुरक्षेची अधिक गरज असल्याचे नागरिकांनी नमूद केले.